ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा पोलीस ठाण्यात त्र्याऐंशी बंदुकांची नोंद, मंगळवार अखेर चाळीस बंदुका जमा, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदेश. देशातील होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जवळच्या सदलगा पोलीस ठाण्याच्या हद्दीत समाविष्ट असलेल्या अठ्ठावीस गावांमध्ये परवानाधारक त्र्याऐंशी बंदुकांची नोंद असून या सर्वांना बंदुके जमा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. मंगळवार अखेर चाळीस बंदुका जमा झाल्या असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी दिली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाली असून पोलीस प्रशासनाने सदलगा शहरासह संपूर्ण अठ्ठावीस गावांवर लक्ष केंद्रित केलं असून गाववार बीट पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. या बीट पोलिसांच्या मार्फत प्रत्येक परवानाधारक बंदूक असलेल्या नागरिकांना जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच अनेकांना फोनद्वारे कळवण्यात आलं आहे. सदलगा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अठ्ठावीस गावे येतात. यामध्ये अकरा गावे चिकोडी सदलगा मतदारसंघात तर सतरा गावे निपाणी मतदारसंघात येतात. या गावामध्ये त्र्याऐंशी बंदुका परवानाधारक आहेत. आज मंगळवारी अखेर चाळीस जणांनी आपली बंदूक पोलीस ठाण्यात जमा केली आहे. उर्वरित अन्य जण लवकरच आपली शस्त्रास्त्रे जमा करतील असे आदेशही देण्यात आले आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर परत त्यांना बंदुका देण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.